अमेरिकेत स्थायिक झालेल्या मराठी माणसांनी स्थापन केलेल्या MAHARASHTRA FOUNDATION अमेरिका या संस्थेच्या वतीने दरवर्षी साहित्य व समाजकार्य पुरस्कार दिले जातात. पुरस्कारांचे प्रवर्तक SUNIL DESHMUKH यांचं गेल्या वर्षी निधन झालं, त्यामुळे या वर्षापासून या पुरस्कारांच्या नावात SUNIL DESHMUKH यांचं नाव समाविष्ट केलेलं आहे. तर 2023 या वर्षाचे SUNIL DESHMUKH MAHARASHTRA FOUNDATION साहित्य पुरस्कार 4 व्यक्तींना, समाजकार्य पुरस्कार 4 व्यक्तींना आणि डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती पुरस्कार असे एकूण 9 पुरस्कार दिले जाणार आहेत. पुरस्कार प्रदान सोहळा सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी SM Joshi socialist foundation Pune इथे सायंकाळी 5 ते 7:30 या वेळेमध्ये महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळ मासूम आणि साधना ट्रस्ट पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला आहे. या समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नाटक सिनेमा दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल हे उपस्थित राहणार आहेत. SUNIL DESHMUKH MAHARASHTRA FOUNDATION साहित्य आणि समाजकार्य पुरस्कार प्राप्त व्यक्तींची नावं पुढीलप्रमाणे. साहित्य पुरस्कारांमधला ललित ग्रंथ पुरस्कार काम तमाम ॲट वाघा बॉर्डर या कथासंग्रहासाठी सतीश तांबे यांना, वैचारिक किंवा अपारंपरिक ग्रंथ पुरस्कार झोळी या आत्मकथनासाठी कालिदास शिंदे यांना, रा. शम दातार नाट्यसंहिता पुरस्कार उकळी आणि रविवार डायरीज या एकांकिकांसाठी चैतन्य सरदेशपांडे यांना प्रदान करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दिलीप व्ही चित्रे साहित्य जीवनगौरव पुरस्कार तारा भवाळकर यांना प्रदान करण्यात येणार आहे. समाजकार्य पुरस्कारांपैकी विशेष कार्य पुरस्कार असंघटित कष्टकरी हा शांताराम चव्हाण यांना, तर विशेष कार्य पुरस्कार सामाजिक प्रश्न हा नितीन पवार यांना प्रदान करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कार्यकर्ता पुरस्कार प्रबोधन हा विजय देठे यांना, तर कार्यकर्ता पुरस्कार संघर्ष हा निसार अली सफदर अली सय्यद आणि वैशाली निसार अली सय्यद महाडिक यांना प्रदान करण्यात येणार आहे. तसेच डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती पुरस्कार शिवकुमार भारती यांना प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्कार प्रदान समारंभाच्या वेळी सर्व उपस्थितांना 9 पुरस्कारप्राप्त व्यक्तींच्या वरील लेख असलेली स्मरणिका भेट देण्यात येणार आहे. तेव्हा या कार्यक्रमासाठी 15 जानेवारी 2024ला सोमवारी सायंकाळी 5 वाजता SM Joshi socialist फाउंडेशनचं सभागृह पुणे इथे आवर्जून उपस्थित रहा.